पंचवटी नगरमध्ये राहणारे काही गुराखी आहेत, म्हशीराखी आहेत, काही लेबर वर्क आहेत, यांचं मोठ्या प्रमाणात पाण्यामुळे नुकसान झालेलं आहे. यांची प्रशासनावर भरपूर प्रमाणात राग आहे. यासाठी प्रशासनाला यांनी पंचनाम्याला सुद्धा येऊ देणार असं धिक्कार केलेला आहे. यांची अपेक्षा आहे कुठेतरी मदत मिळावं. दरवर्षी पाणी येतं. दुसरं
विशाल यादव,
राहणार
पंचवटी अ, वसरणी एरिया, नांदेड.
हे पाणी किती दिवसापासून आले?
गेल्या वर्षी आलं तर या वर्षी बी आलंय.
किती पाणी येतं त्या घरात तुमच्या?
माझ्या घरात पाच फूट पाणी आहे.
किती फूट पाणी?
पाच फूट.
शासनानं काही कोणी पंचनामा वगैरे बघायला कोणी आलं का?
काहीच नाही, कोणीच आलं नाही.
मग तुमचे सध्या आता कसं आहे मग घरातले माणसं?
काय नाही, आता घरातले माणसं बाहेर धाडलेले आहेत, घरात कोणीच नाही, कोणीच नाही.
घरात कोणीच नाही. मग तुमचं राशन, अन्न, पाणी आता कसं आहे?
सगळं गेलंय, खराब झालंय सगळं.
नाही, पण आज कसं जेवण वगैरे बाहेर कसं आहे?
सगळे कागदपत्र सगळं सगळंच टोटल खराब झालं, काहीच नाही आता घरात.
तुमची जेवणाची व्यवस्था वगैरे कशी होती आता?
जेवणाची व्यवस्था आता सोयऱ्या धायऱ्याकडून मागून खायले.
मागून काय आली? तुमचं कितीचं नुकसान आहे?
आता नुकसान आता काय मधात गेल्यावर माहीत होईल साहेब.
नाही नाही तुम्ही काय म्हणलं आता दरवर्षी पाणी येते, मग दरवर्षी तुम्ही काय अर्ज बाजार वगैरे शासनाकडे करताय का?
हा हम्म केलेले आहेत पण काहीच नाही उपयोग. गेल्या वर्षी तर काही भेटलं नाही, यावेळेस चार वेळेस पंचनामे गेलेत, काहीच झालं नाही फायदा. फक्त येऊन पंचनामे करून चालेल,
तहसीलदार कलेक्टरच्या वतीने कोणी आले होते का?
कोणीच नाही, कोणीच
कोणीच नाही आता सध्या तर कोणीच नाही,
तुमच्या वार्डातला नगरसेवक म्हणा, आमदार म्हणा, कोणी म्हणा, कोणीच नाही आले.
कोणीच नाही, काळं कुत्रा आलं नाही तर
कोणीच नाही, कोणीच नाही.
तुमचं याबद्दल काय मत आहे मग आता?
काय मत राहणार आहे आता. आमच्या आमच्यावर जे झालेलं आम्हाला भोगावं लागते ते, काय कोणी येऊन बघणार थोडी येतं इथं.
तुमचे घरं जी आहेत अधिकृत तुमचे परवानाधारक आहेत तुम्ही सगळे, म्हणजे बांधकाम परमिशन वगैरे सर्व?
सगळे परमिशनचेच आहेत आणि सगळ्याला घरकुलं आलेले आहेत.
बरं.
टोटल जेवढे घर आहेत सगळ्याला घरकुलं आहेत, घरपट्टी आहे, सण आता डेनिसची लाईन झालेली आहे, नळ आलेलं आहे, अजून काय पाहिजे?
हां हां हां. तुम्हाला प्रशासनाला काय म्हणायचं याच्यावर आता?
काय म्हणू आता, आम्ही काहीच म्हणू शकणार, त्यांना येऊ बी देणार नाही यावेळेस इकडं.
हां.
सरळ सरळ यायचं बी नाही त्यांनी.
हं. हं.
दरवेळेस पंचनामे करून न्यायलेत, काय नाही, फक्त नावाला पंचनामे करायलेत.
हं.
काय कामाचं आहे ते?
तुमचे लहान मुलं असतील काही शिकायला वगैरे, त्यांचे दप्तर वगैरे सगळे पाण्यात गेले असतील.
आहेत ना सगळेच आहेत, सगळं गेलंय आता, काहीच राहिलेलं नाहीये.
नाही, अर्ध्याच्यावर तर सामान मध्ये. गणेश चौधरी, गणेश गजानन चौधरी.
हां, काय करता आपण?
काय नाही, मशांचा व्यवहार आहे, म्हशी
या माणसाचे तर जनावर आहेत
व्यवसाय काय करता?
ढोराला आहे, म्हशी म्हशांचा व्यवसाय आहे, दुधाचा व्यवसाय आहे, पुरे म्हशी ढोरं
म्हशी. मग आता तुमचे जनावरं कुठे आहेत?
बाहेर रोडला आहेत.
हे का सगळे रोडाला आहेत आमचे जनावर.
जनावरं काही वाहलेत का तुमचे? काही नुकसान वगैरे जनावरांचं काही?
नाही, अर्ध्याच्या रस्त्यात तर पाण्यात.
नाही अजून तर काही नाही,
बरं, इथं काही जीवितहानी वगैरे काही?
नाही नाही, तसं काय तुझा
नाही नाही अजून काही नाही.
चारा ते खराब झाला, चारा ते चारा गेला,
चारा गेला आमचा, म्हशांचा चारा वगैरे सगळा गेला.
हां,
खलीचे पोते बिते खराब झाले.
कडबा बिडबा खली बिली सगळं खराब झालं.
तुमचं नाव सांगा.
राजू चव्हाण.
हां, तुम्ही काय करता?
इथेच
म्हशीचा धंदा.
म्हशीचा धंदा.
म्हशीचा धंदा.
हो.
हां, घराचं काय तुमचं नुकसान आहे?
चारा घरात पूर्ण नुकसान, काहीच खराब, अंगात कपडे बाहेर निघाले नाही.
चारा चारा गेला. पाचशे ते पाचशे ते सहाशे पेंडी वाया गेलेली आहे.
हे.